नमस्कार मित्रांनो, सोनाजी महाडिक पाटील.
नमस्कार, मी प्रियंका सोनाजी महाडिक पाटील.
कसा आहे हे दुसरा धप्पा कुठं? फलटणमध्ये, शाखा क्रमांक दोन.
आम्ही स- आम्ही घेऊन आलो आहोत आपणा सर्वांच्या सेवेमध्ये हॉटेल न्यू राजवीरची jagran Gondal mutton thali फलटण शहरामध्ये.
तर मित्रांनो, जागरण गोंधळ थाळी, तीच क्वालिटी, तीच चव, तेच प्रेम आणि तोच हट्ट. हट्ट कशाचा? तर क्वालिटी देण्याचा हट्ट. क्वालिटी म्हणजे क्वालिटी मिळणार तुम्हाला कुठं? जिथं आपल्या टेंभुर्णीमध्ये मिळते तीच क्वालिटी तुम्हाला फलटणमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, येत्या दोन तारखेला आपल्या हॉटेल न्यू राजवीरचे जागरण गोंधळ mutton thali या शाखेचं, या दुसऱ्या शाखेचं उद्घाटन आपण फलटणमध्ये करतोय. तरी सर्वांनी आम्हाला जसं पहिलं प्रेम दिलंय तसंच प्रेम या फलटण शाखेला सुद्धा द्या. दोन तारखेला अवघ्या अवघ्या या आणि कार्यक्रमाची शोभा वाढवा. ग्राहक राजा आज तुमच्यामुळे इथपर्यंत आलोय. इथून पुढे सुद्धा तुमच्या हात डोक्यावर असू द्या, आशीर्वाद द्या. धन्यवाद.